Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगर येथे हौदात पडून चार वर्षीय चिमुरड्याचा मृत्यू. सादात किराणा स्टोअरच्या मालकाचा निष्काळजीपणा, त्या दुकानाच्या मालकावर गुन्हा दाखल करा. आज रविवारी दुपारच्या सुमारास शहरातील मुकुंदनगर भागातील उपनगरात इस्लामिया बेकरी या परिसरात राहणाऱ्या इम्रान शेख कुटुंबियांच्या घरातील चिमुरडा बाहेर खेळत असताना तो सादात किराणा स्टोअरच्या समोरील उघड्या असलेल्या खोल हौदामध्ये चिमुरडा पडला. सुमारे चार तास हा चिमुरडा हौदात पडून मृत्युमुखी पडला होता. त्या किराणा दुकानाच्या मालकाच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली. वारंवार परिसरातील नागरिक त्याला संबंधित हौदाबाबत सूचना देत होते, परंतु त्याने सदर प्रकरणाकडे दुर्लक्ष केले. या घटनेनंतर परिसरातील नागरिक आक्रमक झाले. तर घटनास्थळी भिंगार कॅम्प पोलिसांनी धाव घेतली. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
तुम्ही या घटनास्थळी आला, काय नेमकं प्रकरण आहे?
मुकुंदनगर भागामध्ये आज एक असलं बघितलं तर लई दुर्दैवी घटना झालेली आहे. एक तीन ते चार वर्षाचा मुलगा एक चार ते पाचच्या सुमारास पाणी बुडून हौदमध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. व ते शादाब किराणा स्टोअर ह्याच्या हे हलगर्जी पुढं त्याच्या लहान मुलाचा मृत्यू झालेला आहे व पोलिसांनी याच्यावर कठोर कारवाई करावी. तसे त्याच्या घरचे लोक जे आहेत त्यांच्या पाठीमागं आम्ही सगळे मुकुंदनगरचे नागरिक ते तर आहेच, तरी पण पोलीस प्रशासनाने व महानगरपालिकाने याची दखल घेऊन संबंधित जे दुकानदार आहे शादाब किराणा स्टोअर ह्याच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.